तर मुंबईत सुरू असलेल्या ह्या मराठा आंदोलनाचे सर्व पैलू आपण पाहतोय. त्यातच आता आंदोलकांचे विविध कारनामे देखील समोर येत आहेत, त्याचीच एक झलक पाहूयात. तर मुंबईत आंदोलन आणि क्रिकेट यामुळे हे मैदान चर्चेत असतं, परंतु सध्या कुस्ती सामन्यांमुळे हे मैदान गाजतंय. आंदोलकांनी कुस्ती डाव टाकायला आता इथे सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आझाद मैदानात एकीकडे आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे आंदोलकांनी हे कुस्तीचे फड निर्माण केलेले आहेत. आज आंदोलनाचा हा चौथा दिवस आहे आणि त्यातच हे कुस्तीचे सामने रंगलेला आपल्याला पाहायला मिळतंय.